दृष्टी, काय करणार आहे तू आता?
हम्म? कुटावती.
गुट्टा नाही, मँगो लावू आपण. मँगो गुट्टा खायला दिली ना तुला?
हम्म?
बुट्टा खायला दिली नाही. ओके लावायची. ओके ही लाव मँगो. आपल्याला मँगो येणार ना, मग मँगो खाणार ना दृष्टी? नाही, मँगो लाव. मग बुट्टा घाण होईल तुला खायला. खायला नाही मग तुला बुट्टा. मग तू बुट्टा लावला त्याला माती लागणार. माती लागते मग बुट्ट्याला. बुट्ट्याला माती लागणार, मग दृष्टी कशी खाणार माती लागल्यावर, आहे का नाही? बघ माती लागते, बघ चिची लागते. बघ आपण अशी मँगो लावू आणि मग मँगो नको, मँगो मँगो नाही लावणार तू? मँगोची झाड हं? बघ अशी लावायची मँगो. हा, दृष्टीने लावली. काय ते? बुट्टा, छोटा बुट्टा. कसं लागते? गोड गोड यम्मी, गोड गोड बुट्टा यम्मी है ना? हां, आणि बिस्किट, बिस्किट कसं लागते? पोटात दुखते, बाव होते, बाव पोटात बाव होती, स्टमक दुखते है ना? चक्कीने बाव होती नाही ते? कुठे बाव होती दाखव बरं. चिक्की खायला बाव कुठं होती? चक्कीने कुठं बाव होती? स्टमक दुखते का नाही?
मामा थांब कुठं होती बिटी.
ल स्टमक ही लाव, शेंगा लाव तर हो की शेंगा लाव त्यात, शेंगा लाव. हा,
मामा थांब कुठं होती बिटी ना.
शेंगा लावायची शेंगा, मग आपल्याला शेंगा खायला है ना?
कुठं होती?
दृष्टी शेंगा खाणार ना तू? शेंग शेंग खाणार? ती नाही खायची घाण गंदा गंदा मातीतली, मातीत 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 नाही खायची, तसं टाकून दे, दे पिकून. इकडून खा ना, इकडून बघ ती इकडून बी खायची काय? ओके. <laughs> का थुकली बुट्टा? का थुकली तू? हां, यम्मी ना? यम्मी यम्मी.
मी मी
हां, आणि चॉकलेट, चॉकलेट गंदा है ना?
चाकी गंडा.
हां, चॉकलेटनी टमक दुखती का नाही? चॉकलेटनी.
चाकी मी.
हां, झाडू ठेवती तर कशाला आणती? कशाला आणती झाडू?
थांब थांब काम करते.
नको करू, राहू दे आता, बस बस, खूप काम केलं दृष्टीने.
थांब काम करते.
काम करते, बस झालं. चल पुचक पुचक पुचक, बस चला, बस आता, बस बस.
थांब.
दृष्टी लय काम नाही करायचं, दृष्टी जास्त काम नाही करायचं, बस झालं, बस झालं. मग तुझा हात दुखल ना? हात दुखल ना तुझी काम केल्यावर? काम केल्यावर हात दुखती ना? हात दुखती का नाही तुझी मग?